किटूनो, कवरचं काय वाटोळं केलं रे? हा, तुम्ही काय पोरं म्हणायची का रे? एवढंसं पण बघा किती आगावे. काय करायचं सांगा आता अशी असल्यावर. कामं सोडायची आणि यांचं बघत बसायचं असं. <laughs> ऑलिम्पिक चालू आहेत घरात, रेसलिंग. घेतलं तिने आता टेक ओव्हर केलं.
वेड्यासारखं वागायचं नाही. आता मी फटके देईन तुम्हाला. मस्त व्यवस्थित ठेवलेलं कधीच तुम्ही व्यवस्थित ठेवत नाही. हा, बाहेर आहे किटू, चाल. अरे काय तुम्ही दोघं आहे? किटू सोड, किटू लागल तिला. किट्टू चल बाहेर हो, बाहेर हो, लवकर लवकर बाहेर हो, बाहेर हो, लवकर बाहेर चल, लवकर बाहेर. ती पण येईन ऑटोमॅटिक. वेळ आहे का रे तुम्ही दोघं? मी स्वयंपाक कधी करू रे? ह्याचं काय नसतं एवढं, ती देती आणि त्याची कळ काढते. ए नो नो किटू नो, बाहेर आहे, चल किटू लवकर बाहेर हो, लवकर बाहेर, बाहेर हो, हो बाहेर लवकर, तू बाहेर हो, ती जाऊ दे मरू दे, तू जा. Sit sit, very good, good boy माझ्या. नाही मारत बबडी तुला मी ना. तुला काय मारतेत का मी? ती मारते तिला नाही काय करीत. सिट सिट, ह्याच्यावर यायचं, ये. Sit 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 sit, बस.
बसा मस्तपैकी त्याच्या. ती येईलच, थांब तुझी कळ काढायला बाहेर. तू नको जाऊ आतमध्ये तिची कळ काढायला. बघत बस ती कशी येते येते. नको बघू तिची वाट, नको बघू. ओ किटू, ए किटू, न सिट सिट. किटू इकडे आहे, बाहेर बाहेर आहे किटू, बाहेर. ती कुठे गेली बघू दे मला. ती एक आघाव आहे ना, अशी इथे कुठेतरी लपून बसते. नाही येत ती, कुठे गेली? हे बघ. आली का तुझ्या मागं लपून बसली नाही बघा, हे बघ. पकड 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 पकड. इथंच खेळा बाहेर. पसारा करायचा तेवढा इथंच करा, किचनमध्ये जायचं नाही. चला बाय बाय.